पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, मना संग हा सर्व संगास तोडी, मना संग हा मोक्ष तत्काळ जोडी, मना संग हा साधका शीघ्र सोडी, मना संग हा द्वैत निशेष मोडी. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थांनी सत्संगाचं महत्त्व पुन्हा एकदा विशद केलेलं आहे. गेल्या श्लोकाचा जर आपण विचार केला मागच्या, तर त्या ठिकाणी समर्थ म्हणतात इतर सर्व संघ सोडावा आणि सत्संगाचा विशेष प्रयत्न करून सत्संगतीमध्ये मनुष्यानं राहावं, हे मागच्या श्लोकामध्ये सांगितलं. त्याची पुन्हा पुनरावृत्ती करत असताना समर्थ असं म्हणतात, हा जो सत्संग आहे, सत्समागम ज्याला म्हणतात, संत संगती ज्याला म्हणतात, ही संत संगती ह्याचा जीवावरती काय परिणाम होतो, याचा फायदा काय, तेव्हा समर्थ ती गोष्ट या ठिकाणी सांगतात. मनासंग हा सर्व संघ असं तोडी. हा जो सत्संग आहे हा काय करतो, तर इतर सर्व संघांना तोडतो, म्हणजे आपला आणि त्याच्यामध्ये फारकत निर्माण करतो. याचाच अर्थ सत्संगतीला ज्यावेळेला जीव लागतो त्यावेळेला इतर संघ त्या जीवाचे हळूहळू हळू कमी व्हायला लागतात सत्संगतीमध्ये आल्यामुळं. ते कशी कमी होतात, तर त्याचं कारण सांगितलेलं आहे. सत्संगतीमध्ये जीव ज्यावेळेला येतो त्यावेळेला त्या संतांचे आचार विचार, त्यांचे उच्चार, त्यांचं चारित्र्य चरित्र हे सगळं बघितल्यानंतर जीवाला आपण ज्या मार्गाने आत्तापर्यंत चाललो आहोत किंवा जे काही आत्तापर्यंत करत होतो ते सगळं किती चुकीचं आहे किंवा किती वाईट मार्गाचं आहे हे त्या जीवाला हळूहळू जाणीव व्हायला लागते. आणि ती जाणीव झाल्यानंतर मग तो जीव विचार करतो की या जर मार्गाने आपण चाललो, म्हणजे संत ज्या मार्गाने चालतात त्या मार्गाने जर आपण वाटचाल करत राहिलो तर आपलं ऐहिक आणि परत्र दोन्ही प्रकारचं कल्याण आहे. म्हणजे आपला संसारही सुखाचा होतो आणि मोक्षमार्गही आपल्याला सुखाचा प्राप्त होतो. संसार कसा काय सुखाचा होतो, तर त्याचा उत्तर असं आहे, सत्संगतीमध्ये आल्यानंतर मनुष्य व्यसनापासून दूर होतो. सत्संगतीमध्ये आल्यापासून मनुष्य मांसाहार वगैरे करण्यापासून दूर होतो. सत्संगतीमध्ये आल्यापासून मनुष्य व्यभिचारादी दुष्टकर्म करण्या करण्यापासून दूर होतो. आणि यामुळं जे होणारं प्रपंचातलं नुकसान आहे, आर्थिक नुकसान जे आहे, सामाजिक नुकसान जे आहे, हे सगळं टळतं आणि ती उरलेली शक्ती, उरलेलं धन, उरलेला जो पैसा तो प्रपंचाच्या चांगल्या कामाला उपयोगाला येतो.
उदाहरणार्थ एखादा मनुष्य जर रोज शंभर रुपयाची दारू पित असेल आणि त्या मनुष्यानं जर मनामध्ये परिवर्तन झालं आणि त्यांनी माळ घातली, तो वारकरी झाला, तर त्याचे महिन्याला तीन हजार रुपये वाचतील. तेच तीन हजार रुपये कुटुंबातल्या इतर कामासाठी ते उपयोगाला आणू शकेल किंवा स्वतःच्या आरोग्याकरता, स्वतःचं जीवन उंचावण्याकरता त्या तीन हजार रुपयाचा तो उपयोग करू शकतो. हा सत्संगतीचा प्रापंचिक फायदा आहे. म्हणून संतांची संगती प्रपंचाला सुद्धा हितकारक आहे, उपयोग आहे. आणि विनोदानं जर सांगायचं झालं तर सत्संगतीमध्ये गेल्यानंतर माणसाला, आता उदाहरणार्थ कीर्तनाला गेला, प्रवचनाला गेला, कार्यक्रमाला गेला तर तिथे जेवणसुद्धा मिळतंय. म्हणजे संध्याकाळचा जेवणाचा खर्च घरातला वाचतो. हाही त्याचा फायदा आहे त्याच्या, नाही म्हटला तरी. कितीतरी माणसं अशी कीर्तन भजनाला जाऊन संध्याकाळी घरात जेवायला नाही येतात, बाहेरल्या बाहेर भागून येणारी बरीच माणसं आहेत. हाही तशी बचतच आहे तशी त्यांची, नाही म्हटलं तरी. हा लौकिक फायदा झाला. दुसरा फायदा जर काय असेल तर मनामध्ये विचार वाईट यायचे हळूहळू कमी होतात आणि मनाची असणारी मुख्य जी ऊर्जा आहे ती चांगल्या कामासाठी, विधायक कामासाठी मनुष्य लावू शकतो. हा त्याचा दुसरा फायदा आहे. आणि त्यामुळं समर्थ असं म्हणतात की मनासंग हा सर्व संघ असं तोडी. ह्याचं सोपं उदाहरण तुकाराम महाराजांनी एक असं सांगितलंय <clears throat> की बैसता संताचे संगती कळो आले कमळापती, आपुली कोणीच नवती निश्चय चित्ती दृढ झाला. हे त्याचा आध्यात्मिक फायदा सांगितला. म्हणजे कसं की ज्या प्रपंचाकरता जे आपले आपले म्हणणारी जी माणसं आहेत त्यांच्याकरता आपण रक्ताचं पाणी करतो, हाडाच्या काड्या करतो, जीवाचं रान करतो आणि त्यांच्या सुखसोयीकरता मनुष्य अव्याहत दिवस रात्र धडपडून पैसा कमवत असतो. त्यापैकी एकही त्यातला मनुष्य आपल्या हिताचा किंवा आपल्या उपयोगाचा नसतो, तर सर्व स्वार्थाचे असतात. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंतकाळीचे हे नाही कोणी, असं तुकाराम महाराजांनी एक कटू सत्य सांगितलं या जीवनातलं. आणि ते आपल्याला अनुभवायला मिळतं. एखादं म्हातारं जे असतंय त्याने त्याच्या तारुण्यामध्ये इतकं कष्ट करून इतकं कष्ट करून पैसा गोळा केलेला असतो, बंगला बांधलेला असतो, बँक बॅलन्स वाढवलेला असतो, सोनं नाणं घेऊन ठेवलेलं असतंय. आणि त्याच्या उतरत्या वयामध्ये, त्याच्या असणाऱ्या वाईट काळामध्ये त्याला भाकरीला सुद्धा महाग व्हावं लागतं. थोरला मुलगा म्हणतोय धाकटा जेवायला घालेल, धाकटा म्हणतोय मधला घालेल, दोन्ही तिन्ही पोरं म्हणतात पोरींच्याकडे जाऊन राहा. म्हणजे एखादं कुत्रं जसं तुकड्यासाठी दारोदार फिरतं, फिरावं लागतं त्या कुत्र्याला, ती अवस्था त्या म्हाताऱ्याची होत असते.
हे कटू सत्य आहे संसारातलं, पण सत्यच आहे. म्हणून संतसंगतीमध्ये ज्यावेळेला मनुष्य येतो त्यावेळेला त्याच्या लक्षात हे येतं की प्रपंच तर करायचाच आहे, पण आपली सगळी शक्ती जी आहे, सगळी जी ऊर्जा आहे ती या नाशिवंत प्रपंचामध्ये खर्च न करता आपल्या आत्मउन्नतीसाठी त्यातली काही ऊर्जा खर्च केली पाहिजे हे लक्षात येतं आणि मनुष्याचं जीवन हे समतोल बनतं. म्हणजे प्रपंचही तर करतोच, पण आपल्या आत्मउद्धाराकरता तो जागृत असतो. हा सत्संगतीचा असणारा महिमा. म्हणून समर्थ म्हणतात की हा सत्संग इतर सर्व संघांना तोडतो. म्हणून संग मनासंग हा सर्व संघ असं तोडी, आणि असा सत्संग काय करतो तर मोक्ष तत्काळ जोडी, त्या जीवाला मोक्षाची प्राप्ती होते. मोक्ष म्हणजे काय, तर मोक्ष या शब्दाचा अर्थ दुःखमुक्ती, यालाच मोक्ष म्हटलेला आहे. एक मोक्ष या शब्दाचा अर्थ सुटका. सुटका म्हणजे काय, बांधलेला असेल त्याला सोडायचं असतं. मग आपण या विशिष्ट चक्रामध्ये बांधले गेलेलो आहोत, त्यापासून सुटका होणं म्हणजे मोक्ष, आणि तो सत्संगतीमध्ये मिळतो. म्हणून मनासंग हा मोक्ष तत्काळ जोडी. पुढं समर्थ म्हणतात मनासंग हा साधका शीघ्र सोडी. हे मना, हा जो संघ आहे म्हणजे सत्संग जो आहे तो साधकाला शीघ्र तात्काळ म्हणजे संतसंगतीमध्ये आल्या आल्या त्यांच्या विचाराचं अनुकरण केल्या केल्या सगळ्या दुःखापासून, सगळ्या असणाऱ्या वेद वेदनांच्यापासून, ह्या भवचक्रापासून तात शीघ्र शीघ्र म्हणजे लगेच शीघ्र त्याची सोडवणूक करतो. आणि मनासंग हा द्वैत निशेष मोडी. द्वैत म्हणजे या ठिकाणी मी जीव आहे आणि परमात्मा वेगळा आहे, हे जे ही मुख्य द्वैत हे आहे. बाकी त्याच्यानंतरचे सगळे द्वैत आहेत. ह्या सगळ्याला नष्ट करायचं काम सत्संग करत असतो. कारण संत महात्मे असं सांगतात की तुका म्हणे देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही, म्हणजे तुम्हीच देव आहात हे संत आपल्याला पटवून देतात. त्यामुळं जीवाचा आणि देवाचं जे द्वैत आहे ते तेही द्वैत नष्ट होतं आणि जीव ब्रह्म ऐक्य ज्याला म्हणतात शास्त्रामध्ये ते प्राप्त होऊन जीव परमात्मा रूप होतो. एवढी या सत्संगाची महती समर्थाने या श्लोकामधून आपल्याला मंडळी सांगितलेली आहे. तेव्हा असं असणारं हे चिंतन या श्लोकावरचं समर्थांचं आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत याची माहिती आपण जरूर द्या. तेव्हा भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.